नमस्कार पालक, शिक्षक व विद्यार्थी मित्रांनो, झंकार आपल्यासाठी घेऊन येत आहे इयत्ता तिसरीचा पूर्ण अभ्यासक्रम या आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना पण शेअर करायला विसरू नका.
पाठ 25, अवतीभवती होणारे बदल. दिवसा आपल्याला परिसरातल्या गोष्टी स्पष्ट दिसतात, मग रात्री का नाही दिसत? कारण दिवसा सूर्याचा प्रकाश मिळतो. सूर्य मावळला की अंधार पडतो, प्रकाश अपुरा असतो. रात्री आकाशात चांदण्या दिसतात, पण आजूबाजूच्या गोष्टी काही स्पष्ट दिसत नाहीत. म्हणजेच दिवसा आणि रात्र यांचा सजीवांवर परिणाम होतो. सूर्य सकाळी पूर्वेला उगवतो. सूर्य उगवण्यापूर्वी पूर्वेकडे आकाशात विविध रंगांच्या छटा दिसतात. सूर्य उगवला की सकाळी ऊन कोवळं असतं. सावल्या पश्चिमेकडे पडतात आणि त्या लांब असतात. सूर्य जसा जसा हळूहळू वर सरकायला लागतो तशा सावल्या आखूड व्हायला लागतात. सूर्य डोक्यावर आल्या की सावल्या खूपच लहान होतात. सूर्य हळूहळू पश्चिमेकडे सरकायला लागला की सावल्या पूर्वेकडे सरकायला लागतात आणि त्या लांब व्हायला लागतात. सूर्य मावळला की पश्चिमेकडे आकाशात विविध रंगांच्या छटा दिसतात. एरवी मात्र आकाश निळं दिसतं. त्यानंतर होते रात्र. रात्री आकाशामध्ये चांदण्या दिसतात. रात्र जशी संपत येते तशी पहिली चाहूल लागते पक्ष्यांना. अगदी भल्या पहाटेपासून त्यांचा किलबिलाट सुरू होतो. जवळपास कोंबडा असेल तर त्याचं आरवणं नक्की तुम्हाला ऐकू येतं. पक्षी घरट्यातनं बाहेर पडतात आणि थव्यानी उडायला लागतात. अन्न शोधण्यासाठी ते इकडून तिकडे फिरत असतात. फुलझाडांवरच्या कळ्या हळूहळू उमलतात आणि त्यांची फुलं होतात. त्या फुलांमध्ये गोड मध असतो आणि तो गोळा करण्यासाठी मधमाशा, फुलपाखरं, भुंगे आणि इतर कीटक फुलांभोवती घिरट्या घालतात. परिसरातील लोक सुद्धा हळूहळू उठतात आणि आपापल्या कामाला लागतात. आणि तुम्ही सुद्धा मुलं आपली कामं आवरून शाळेच्या तयारीला लागता की नाही? गाई म्हशींना गुराखी चरायला घेऊन जातात. पोट भरलं की ही जनावरं निवांत ठिकाणी बसतात आणि रवंथ करतात. रवंथ म्हणजे काय, तर आधी पोटभर चरायचं आणि मग पोटातलं अन्न थोडं थोडं तोंडात आणून चघळायचं. चघळलेलं अन्न परत गिळायचं. याला म्हणायचं रवंथ करणं. यामुळे या प्राण्यांना हे अन्न छान पचतं. असं रवंथ कोण कोण करतं? गाई आणि म्हशी.
मग हळूहळू संध्याकाळ होते. संध्याकाळ झाली की गाई गुरे गोठ्यात परततात आणि पक्ष्यांचे थवे घरट्याकडे निघतात. आपणही शाळेतून घरी परत येतो. आई बाबा सुद्धा आपापली कामं करून घरी येतात. पण काही निशाचर सजीव, निशाचर म्हणजे कोण, की जे दिवसा विश्रांती घेतात आणि अन्न शोधण्यासाठी रात्री बाहेर पडतात असे प्राणी. हे प्राणी मात्र सूर्य मावळल्यानंतर अन्न शोधायला बाहेर पडतात. कोण कोण असे निशाचर आहेत माहितीये? पतंग, रातकिडे, काजवे, वाघ, वटवाघूळ, घुबड. आणि काही फुलं सुद्धा रात्री उमलतात हं, रातराणी आणि निशिगंध. मग रात्र झाली की आकाशामध्ये आपल्याला चंद्र दिसतो. चंद्र उगवण्याची वेळ दररोज वेगवेगळी असते. ठराविक वेळी आकाशात चंद्र शोधला तर दररोज तो वेगवेगळ्या ठिकाणी दिसतो. आणि मजा म्हणजे चंद्राचा आकारही रोज बदलतो हं. ज्या दिवशी चंद्र गोल गरगरीत असतो ती असते पौर्णिमा. त्यानंतर 15 दिवस चंद्र लहान लहान होत जातो. 15व्या दिवशी तर तो डोळ्यांना दिसतही नाही. त्या दिवसाला म्हणायचं अमावास्या. अमावास्येनंतर मात्र 15 दिवस चंद्राचा आकार रोज मोठा मोठा होत जातो आणि पुढच्या पौर्णिमेला पुन्हा तो गोल गरगरीत दिसतो. आणि रोज चंद्राचे जे निरनिराळे आकार दिसतात त्यांना म्हणायचं चंद्राच्या कला. यानंतर स्वाध्याय. एका शब्दात उत्तर सांगा. दररोज चंद्राचे जे निरनिराळे आकार दिसतात ते चंद्राच्या कला. जे प्राणी दिवसा विश्रांती घेतात आणि अन्न शोधण्यासाठी रात्री बाहेर पडतात ते प्राणी निशाचर. ज्या दिवशी चंद्र गोल गरगरीत दिसतो पौर्णिमा. ज्या दिवशी चंद्र डोळ्यांना दिसत नाही अमावास्या.
आशा आहे या व्हिडिओमधील टॉपिक तुम्हाला समजले असतीलच. अजून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना शेअर करून पुढील व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहित करा.